बालभारती कथा विश्व. सदानंद रेगे यांची ही कविता हळद उन्हाची. सदानंद शांताराम रेगे, जन्म 1923, मृत्यू 1982. इंग्रजी विषयाचे प्राध्यापक. अक्षरवेल, गंधर्व हे त्यांचे काव्यसंग्रह. चंद्र सावली कोरते हा कथासंग्रह. याशिवाय त्यांनी परकीय नाटकांची भाषांतरेही केली आहेत. ही कविता अक्षरवेल या संग्रहातून घेतली आहे. दुपारचे हळदी रंगाचे रणरणते ऊन जेव्हा पसरते तेव्हा कोणती मनोहर दृश्य बघायला मिळतात त्याचे चित्रण या कवितेत आढळते. झाडांच्या शेंड्यावरती हळद उन्हाची खळखळते, वाऱ्यांच्या पंखावरती पिंपळ पालवी सळसळते, होडींच्या शिडावरती एक पाखरू किलबिलते, काठांच्या देठावरती खुळी मासळी झिळमिळते, वाळूंच्या दुलईवरती निळी शिंपली हुरहुरते, माळांच्या भाळावरती पिवळे जावळ भुरभुरते, क्षितिजाच्या धारेवरती भुरी टेकडी झुरझुरते, पिंगट कौलारावरती वेल धुरांची सरसरते, पानांच्या पाठीवरती वर्तुळ लाडीक थरथरते, स्वप्नांच्या वाटेवरती मनात काही शिरशिरते. सदानंद शांताराम रेगे यांची ही कविता हळद उन्हाची. या कवितेत आपल्याला कवीने दुपारचे हळदी रंगाचे रणरणते ऊन जेव्हा पसरते तेव्हा कोणती मनोहर दृश्य बघायला मिळतात त्याचे चित्रण आपल्याला कवीने कवितेत करून दिले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.